हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 14 जून, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका होणे असा होतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची आराधना केल्यामुळे व्यक्तीला जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी शक्ती मिळते. असं म्हटलं जातं की हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो आणि या दिवशी श्री गणेश हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी स्त्रिया व्रत करतात आणि आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो. कारण श्री गणेश हे बुद्धीचे आणि ज्ञानाचे देवता मानले जातात. या दिवशी जर आईने व्रत करून श्री गणेशाची पूजा केली तर त्याचं पुण्यफळ हे तिच्या मुलांना प्राप्त होत असते. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी या दूर होतात. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे मनाला शांती मिळत असते आणि आपण नकारात्मक विचारांपासून दूर राहतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज शनिवार संकष्ट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आज संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही 1 वस्तू. त्यामुळे घरातील भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, पण अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या जास्त असतात आणि म्हणूनच आपण या तिन्ही सांजेला आपण आपल्या घरामध्ये दिवा लावत असतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेत आपण जर हा उपाय केला तर या उपायास आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. पण जर तुम्हाला शक्य नाही झालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल.
तर बघा, याचे सुद्धा आपल्याला शुभफळ हे प्राप्त होईल. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण एखादी विशिष्ट पूजा करत असतो किंवा दररोज सकाळ संध्याकाळ जेव्हा आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असतो तेव्हा घरामध्ये कापूर हा आवर्जून जाळत असतो. हिंदू धर्मग्रंथानुसार जर आपण पूजेमध्ये कापूर वापरला तर ते अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं जातं आणि त्याचा जो धूर निघत असतो तर तो सुद्धा अतिशय पवित्र असतो आणि तो धूर आपल्या घरामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी नष्ट करत असतो आणि म्हणून त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच आपण जर घरामध्ये कापूर जाळला तर तो सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपण जी काही सेवा केलेली असते किंवा जो काही आपण उपाय केलेला असतो तर तो त्याचा स्वीकार हा होत असतो आणि त्याचा आपल्याला शुभ फळ सुद्धा मिळत असतं. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती कापुरासोबतच काही वस्तू जर आपण जाळल्या तर घरातील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात. तसेच शास्त्रानुसार जर आपण चतुर्थीला हा उपाय जर केला तर पितृदोषापासून आपलं घर हे मुक्त होतं आणि घर हे सुखानं भरलेलं राहतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही नवरा बायकोची भांडणं असतील किंवा आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत आणि त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणून आपण हा जर उपाय केला तर आपल्या घरातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतील. तसेच तुमच्या घरातील मुलं हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, तसेच मुलांवरती सतत वारंवार विघ्न अडचणी येत असतील, घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय तुम्हाला सायंकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या समोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर चौमुखी दिवा लावा आणि चार दिशेला चार वाती ज्या असतील तर त्या तशा पद्धतीने तुम्हाला लावायचा आहे. आणि असा दिवा जर तुम्हाला लावणं नाही शक्य झालं तर तुम्ही एकमुखी दिवा लावला तरीही चालेल, पण बाप्पांच्या समोर तुम्हाला एक तुपाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतरच हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. घरातील हा उपाय स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतो. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची अख्खी वाटी जी असते तर ती ठेवायची आहे. जर नसेल शक्य तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. तर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या या शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि या 2 कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती जो पांढरा भाग असतो तर त्याच्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यासोबत 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असतं तर अशाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर तुम्ही थोडीशी काळी मोहरी घेऊ शकता. त्यानंतर काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला आपल्या घरातल्या लहान मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. तसेच घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. शक्य असेल तर कुटुंबातील सर्व सदस्यांवरनं तुम्हाला हे चिमूटभर काळे तीळ उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ तुम्हाला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती कापुरासोबत टाकायचे आहेत. एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे घेण्याची गरज नाही. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक मंत्र मी सांगत आहे, तर या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. काही वेळाने ते भांड देवघरासमोरनं उचलायचं आहे. त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घराच्या कोपऱ्यांमध्ये फिरवायचा आहे, घरामध्ये फिरवायचा आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांड नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं हे भांड उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा कापूर जळून झाल्यानंतर ते खोबरं सुद्धा काळं होत असतं, तर ते खोबरं आपल्याला खायचं नाहीये. त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ते त्या खोबऱ्यामध्ये शोषून घेतलेली असते, म्हणून ते खोबरं तुम्हाला अजिबात खायचं नाहीये. तर तो खोबऱ्याचा तुकडा तुम्हाला निर्मलामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा टाकू शकता जिथे तुम्हाला टाकायला जागा मिळेल किंवा डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला करायचा आहे. करून पहा, याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये काही सेवा सुद्धा करायची आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र हे आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून मोठ्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षम जे आहे तर त्याचं पण पठण करायचं आहे. तर या बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा ज्या आहेत तर त्या तुम्ही एक एक वेळेला जरी पठण केलं तरीही चालेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, जे काही संकट आहेत, ज्या काही अडचणी आहेत, मग त्या आर्थिक अडचणी असतील, शारीरिक किंवा मानसिक अडचणी असतील, तर या सर्व अडचणी या सेवेमुळे नष्ट होतात. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. श्री गणेश विघ्नहर्ता आहेत, संकट दूर करणारे देवता आहेत, म्हणून या सेवा दररोज आपल्या घरामध्ये कराव्यात. पण दररोज तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही महिन्यातनं एकदा तरी संकष्टी चतुर्थीला हे आवर्जून करत चला. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत घरामध्ये पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण कष्ट मेहनत करतो पण आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही किंवा पैसा येतो आणि तो घरामध्ये टिकत नाही, तर यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही दररोज संध्याकाळी झोपण्याच्या आधी तुमचं स्वयंपाकघर आवरून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला एका चांदीच्या वाटीमध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा जाळायला सुरुवात करायची आहे. काही दिवस तुम्ही दररोज हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होताना दिसतील. तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही मातीची पणती घेतली तरीही चालेल.
तर या उपायाचं फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आपल्याला आज संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.